नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. इंदापूरचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांचा पत्ता कट होण्याची शक्यता निर्माण झाली असून हा मतदारसंघ भाजपला सुटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. इंदापूरचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांचा पत्ता कट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, असा दावा खुद्द भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनीच केलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार, devendrafadnavis आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये दोन ते अडीच तास संयुक्त बैठक झाली आणि या बैठकीत इंदापूरची जागा भाजपला सोडण्याचं अजित पवारांनी कबूल केल्याचं हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं. परंतु बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या पराभूत झाल्यानं अजित पवार हे इंदापूरची जागा सोडण्यास अनुकूलता दर्शवतात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यात दोन हजार चौदामध्ये महाआघाडीमधून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस वेगळे होत त्यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या, ज्यामध्ये इंदापूरमधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून दत्तात्रय भरणे तर काँग्रेसकडून हर्षवर्धन पाटील यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत दत्तात्रय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा धक्कादायक पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी हर्षवर्धन पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि भाजपाच्या तिकिटावर पुन्हा निवडणूक लढवली. परंतु महाआघाडीचे उमेदवार असणाऱ्या दत्तात्रय भरणे यांनी पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला. परंतु आता दत्तात्रय भरणे हे अजित पवार गटात असल्यामुळं आणि अजित पवार गट हा Mahayuti चा घटक पक्ष असल्यानं ही जागा अजित पवार गटाकडेच राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ही बाब लक्षात येताच हर्षवर्धन पाटील आणि भाजपाच्या नेत्यांनी अजित पवार यांच्याशी संयुक्त बैठक घेत बारामतीत सुनेत्रा पवार यांना मदत करण्याच्या बदल्यात इंदापूरची जागा हर्षवर्धन पाटील यांना मिळावी अशी तडजोड झाल्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. परंतु आता इंदापूरच्या जागेवर अजित पवार काय निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी चर्चा devendrafadnavis साहेब हे आमचे नेते आहेत त्यांच्या उपस्थितीत झाली, त्याला अजितदादा उपस्थित होते. अडीच तीन तास आमची तिघांची चर्चा झाली की त्या बैठकीमध्ये अजितदादांनी असं कबूल केलं, इंदापूर तालुक्यातला राजकीय निर्णय जो devendrafadnavis घेतील तो मी मान्य करणार. devendrafadnavis साहेब हे आमचे नेते आहेत, त्यांच्या उपस्थितीत झाली, त्याला अजितदादा उपस्थित होते. अडीच तीन तास आमची तिघांची चर्चा झाली की त्या बैठकीमध्ये अजितदादांनी असं कबूल केलं, इंदापूर तालुक्यातला राजकीय निर्णय जो devendrafadnavis घेतील तो मी मान्य करणार.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे.
संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.